नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला ग्रेव्हीवालं chicken बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही 1 किलो chicken घेतलेलं आहे. chicken कसं साफ करायचं ह्याची पण मी रेसिपी अपलोड केलेली आहे. त्यासाठी बघा 2 चमचे आपल्याला फ्रेश दही पाहिजे, आंबट दही बिलकुल नसावं. ह्या चमच्याच्या मापानं बघा 2 चमचे घेतलेला आहे. त्या चमच्याच्या मापानं अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला पावडर, मी सगळे गरम मसाला पावडरचे रेसिपी अपलोड केलेले आहेत. थोडीशी एकदम बघा हळद टाकायची. अर्धा चमचा बघा जिरे धने पावडर भाजून बारीक केलेली आहे, एकदम जास्त अशी लाल अशी भाजलेली नाहीये. अर्धा चमचा बघा ही आलं लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या अशा कुटून घेतलेल्या आहेत. बारीक जरी पेस्ट टाकली तरी पण चालू शकते. त्यात टाकायचे थोडीशी मिरची पावडर, फक्त मिरची पावडर आहे तिखटवाली आणि कलरवाली. थोडंसं मीठ टाकायचे, छोटा अर्धा चमचा मिरची पावडर आणि छोटा अर्धा चमचा मीठ टाकलेला. तर हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतले बघा व्यवस्थित. खूप साऱ्या रेसिपी टाकलेल्या आहेत मी चिकनच्या, मस्त मस्त वेगवेगळ्या पद्धतीने chicken दाखवलेलं. तर हे काय करायचे आपल्याला 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवायचे. चिकनला बघा मी झाकून ठेवलेला अर्धा तास झालेला आहे. कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला 1 पळी, तुमच्या तुम्ही आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त करू शकता आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. त्यात टाकायचे आपल्याला बघा थोडंसं जिरं, गॅस मीडियम केलेला आहे. 1 दालचिनीचा तुकडा, 1 मसाला विलायची, 2 साध्या विलायची, अर्ध टाकलेलं स्टार फूल आणि 3 लवंगा, 2 तेज पत्ते. तुम्हाला पाहिजे तर त्यात तुम्ही 2 मिरी पण टाकू शकता. आता त्यात टाकायचे बघा मीडियम आकाराचे 4 कांदे मी घेतले होते आणि एकदम चॉपरला मी बारीक कापून घेतलेले आहेत. गॅस आहे मीडियम आणि कांदा चांगला आपल्याला पहिला भाजून घ्यायचे. कांदा बघा चांगला भाजला गेलेला आहे. ह्याला काय आहे माहिती आहे का, कांदा थोडा जास्त घालायचा. थोडीशी टाकायची हळद, आपण थोडी पहिली चिकनला लावलेली ही लक्षात ठेवून टाकायची. गॅस आपला मीडियमच आहे. आता ह्याच्यामध्ये बघा 1.5 चमचा मी 1 गड्डी लसूण, 1 इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या अशा मी बारीक कुटून घेतलेल्या आहेत. तुम्ही पेस्ट टाकली तरी चालेल. आता ही 1 मिनिटभर मी परतून घेते. मिनिटभर बघा मी परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचं टोमॅटो टाकलेला आहे बघा, चॉपरला एकदम बारीक केलेला आहे. तुम्ही मिक्सरला जरी बारीक केलं तरी पण चालेल. आता हे पण 1-2 मिनिटं आपण ह्याला परतून घेऊया. परतून घेतलेला आहे बघा 1 मिनिटभर. गॅस आपला मीडियमच आहे. त्यात टाकायचे 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा जिरे धने पावडर, मिक्स करून घेऊया. गॅस जरा आता बारीक करायचा. ह्यात टाकायचे बघा 2 चमचे मिरची पावडर, तिखटवाली पण आहे आणि कलरवाली पण आहे. तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. तुमच्याकडे जो मसाला आहे तो टाकला तरी पण चालू शकते. आता हे थोडंसं हलवून घेऊया. मिक्स करून घेतलंय बघा मसाला टाकल्यानंतर. त्यात टाकायचे चवीनुसार मीठ. आपण चिकनला पण मीठ टाकलेलं आहे. मी आता छोटा 1 चमचा भरून टाकलेला आहे. हलवून घेऊया. हलवून घेतलेलं आहे बघा. मसाल्याला असं चांगलं तेल सुटस तर आपल्याला एकसारखं ना बारीक गॅसवर परतून घ्यायचे. मस्त असं बघा तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यात टाकायचे आपल्याला गरम पाणी. मी 1 ग्लास गरम पाणी टाकलं होतं, गरम करायला ठेवलं होतं. त्यातलं बघा अर्धा ग्लासाला थोडंसं कमी असं मी पाणी टाकलेलं आहे. ग्लास थोडासा मोठा आहे, गॅस बारीकच आहे. आता ह्याच्यावर आपण ठेवूया झाकण आणि हा मसाला चांगला शिजून देऊया. झाकून ठेवलं होतं बघा, एक 10 मिनटं बारीक गॅसवर ठेवलं होतं. बघा किती मस्त असा मसाला शिजलेला आहे.
असं शिजस्तवर ठेवायचं. मग तुम्ही 5 मिनटं 10 मिनटं जरी ठेवलं तरी चालेल. तर मी ही 10 मिनटं बारीक गॅसवर ठेवलं होतं. मस्त अशी बघा gravy झालेली आहे. आता ह्याच्यात टाकणार आहे कोथिंबीर, थोडीशी देठं पण घेतलेली आहेत बरं का. आणि आता ह्याच्यात टाकायचं ही जी chicken आपण जे मसाला लावून ठेवलं होतं ते आता हे मिक्स करून घेऊया आपण चांगलं. बारीक गॅसवरच आपण आता हे ना हलवून घेतलेलं आहे. गॅस तर बिलकुलच वाढवला नव्हता, कारण आपण जे मसाला शिजवत ठेवला होता ना बारीकच गॅसवर ठेवला होता. चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये एकदम थोडंसं पाणी टाकायचं. तुम्हाला किती gravy पाहिजे त्याच्याप्रमाणे आपण पाणी टाकायचं, कारण मेन म्हणजे ही लक्षात ठेवा, आता ह्याला पाणी भरपूर सुटतं, त्यामुळे पहिलंच पाणी तुम्ही जास्त वगैरे असं टाकू नका, हे लक्षात ठेवा. आता हे बघा, हे पाणी टाकल्यानंतर पण मी मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस बारीकच आहे. आता बारीक गॅसवरच मी 20 मिनटं ठेवणार आहे. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही मीडियम केला तरी चालतो, फास्ट केला तरी पण चालेल. बारीक गॅसवर बघा 20 ते 25 मिनिट मी ठेवलं होतं. बघा मस्त असं झालेलं आहे, अशा पद्धतीत होतं. आणि एवढी gravy झालेली आहे, जे आपण पाणी टाकलं होतं त्याच्याप्रमाणे शिजून इतकी gravy होती, एक नंबर होतं. शिजून पण एकदम छान असं शिजलेलं आहे. बघा मी तुम्हाला दाखवते, आणि चवीला तर एक नंबर असं होतं. जर तुम्हाला gravy अजून थोडीशी पाहिजे असली तर तुम्ही अजून थोडंसं पाणी मग त्याच्यामध्ये पहिलंच गरम पाणी वाढवू शकता. अशा पद्धतीने करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.